इचलकरंजीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठे बळ, जांभळे, गैबान व चोपडे यांचा गटात प्रवेश. इचलकरंजी शहरातील राजकारणाला नवे वळण देणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मोठे बळ मिळालं आहे. शरद पवार गटाला मोठा धक्का देत जांभळे गट, गैबान गट आणि चोपडे गटाने मोठ्या प्रमाणात अजित पवार गटात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे इचलकरंजीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या काही दिवसापासून स्थानिक राजकारणात या घडामोडीची चर्चा होती. अखेर हा निर्णय झाल्याने आगामी राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशामुळे शहरातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी मुबारक शेख.
स्थापना केली. माझी इचलकरंजी नगरी आणि हा परिसर इथं मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या निमित्तानं मजूर लोक राहतात. इथं स्पिनिंग मिल आहे, इथं सूत तयार होतं, इथं वेगवेगळ्या प्रकारे लोक कष्ट घेत असतात आणि त्यांना मदत करणं आमचं सगळ्यांचं काम आहे. आम्ही यावेळेस काही लाख कुटुंबियांना घरकुलाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. यावेळेस सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प राज्याचा सादर करत असताना मी शेती असेल, माझा उद्योग असेल, माझा त्या ठिकाणी काम करणारे आरोग्य विभाग असेल किंवा आमचा शिक्षण विभाग असेल, ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत, म्हणजे मुलगा मुलगी जन्माला आल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. सुतोवाच आत्ताच हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये त्याची बैठक स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती, त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. आताही मी महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर हे प्रश्न तिथे येतीलच, त्या प्रकारे त्याच्यातनं मी मार्ग कसा काढायचा ते ठरवीन. दुसरी गोष्ट, तुमच्या इथं महानगरपालिकेमध्ये तुमचं रूपांतर झाल्यानंतर जीएसटीच्या संदर्भामध्ये काही तुमचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. सुदैवाने ते खातं माझ्याकडेच आहे. मध्ये एक मीटिंग झालेली आहे, त्याचा उल्लेख विठ्ठलरावांनी आपल्या भाषणात केला आणि त्याच्यातून मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की आपल्याला मार्ग काढावा लागेल. तो माझ्या माहितीप्रमाणे इचलकरंजी, चंद्रपूर, परभणी, लातूर अशा काही महानगरपालिकेचा तो प्रश्न आहे. काहींचा निकाली निघाला आहे, परंतु आपल्या सारख्यांचा काहींचा अडकलेला आहे. प्रश्न अनेक असतात, नवीन आव्हानं असतात, ती स्वीकारण्याचा ती कशा पद्धतीने मार्ग काढायचा अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करत असतो. अनेक वर्ष आम्हाला ह्याबद्दलचा अनुभव आहे. आज इथं येत असताना विठ्ठलरावांनी, बाबासाहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलेलं होतं की जाता जाता पक्षाच्या कार्यालयाला पण आपण भेट देऊ. इथं आल्यानंतर सुहास जांभळेजी, परवेजजी गव्हाण, श्वेता पाटील, त्याच्यामध्ये लतीफ गैवान, शिवाजीराव शिंदे अशा काही मान्यवरांनी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर ते आपल्याच विचाराचे, मधल्या काळामध्ये थोडंसं काही एकीकडे गेले, काही एकीकडे राहिले.